Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सख्खा भावानेच दिली खुनाची सुपारी, तमदलगे डोंगरावरील खुनाचा छडा, सहाजणांना अटक. निमशिरगाव तालुका शिरोळ येथील युवकाच्या खून प्रकरणाचा छडा लावण्यास पोलिसांना यश आले असून सख्खा भाऊ जिनगोंडा अमगोंडा पाटील याने 6 लाखाची सुपारी देऊन खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. तमदलगे तालुका शिरोळ येथे डोंगरावर निमशिरगावच्या युवकाच्या खुनाची घटना मंगळवारी सकाळी घडली होती. या प्रकरणी भाऊ जिनगोंडा अमगोंडा पाटील, राहणार निमशिरगाव, मोहन प्रकाश पाटील, राहणार निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात, राहणार कुंभोज रोड दानोळी, किरण आमाण्णा थोरात, राहणार धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार व अमर रामदास वडर वय 33, राहणार भादोले, तालुका हातकणंगले या सहा जणांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. मंगळवारी सकाळी तमदलगे डोंगरावर फिरायला गेलेल्या नागरिकांना अविनाश उर्फ दीपक आमगोंडा पाटील, राहणार निमशिरगाव याचा मृतदेह दिसून आला होता. निर्जनस्थळी तीक्ष्ण हत्याराने खून झाल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले होते. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास यंत्रणा गतिमान केली होती. मृत अविनाश याचा भाऊ जिनगोंडा पाटील याच्यावर संशय आल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केल्यानंतर अविनाश हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करतो. त्याच्या मुलांना, पत्नीला मारहाण करीत असल्याने त्याला कंटाळून मित्र मोहन पाटीलसह राकेश थोरात यांना बोलावून जिनगोंडने भावाला ठार मारण्याची सुपारी दिली. हा व्यवहार 6 लाख रुपयाला ठरला. ठार मारण्यापूर्वी 3 लाख रुपये व मारल्यानंतर 3 लाख रुपये देण्याचे ठरले. अविनाश हा घरातून किती वाजता बाहेर पडतो व दिवसभर कोठे जातो यावर पाळत ठेवण्यास संशयितांनी सुरुवात केली होती. सोमवारी रात्री अविनाशला तमदलगे गावच्या हद्दीत असलेल्या बसवान खिंडीत डोंगरात निर्जनस्थळी संशयितांनी नेले. त्या ठिकाणी डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्यात आला. पोलिसांनी तपासयंत्रणा राबवून संशयितांना अटक केली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस कर्मचारी युनुस इनामदार, सहाय्यक फौजदार विजय गोरखे, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते यांच्यासह पथकाने ही कारवाई केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.